कुरुंदवाड नगरपरिषद निवडणूक अठ्ठावीस मतदान केंद्रांवर पार पडणार मतदान. कुरुंदवाड नगरपरिषद सार्वजनिक निवडणूक सन दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर शहरात एकूण दहा प्रभाग असून या सर्व प्रभागांसाठी मिळून अठ्ठावीस मतदान केंद्रांची व्यवस्था करण्यात आली आहे, अशी माहिती नगर परिषदेचे मुख्याधिकारी मनोज कुमार देसाई यांनी दिली आहे. माहिती देताना मुख्याधिकारी देसाई पुढे म्हणाले, आगामी निवडणुकीसाठी मतदान केंद्रांची प्राथमिक यादी दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नगर परिषदेच्या नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तसेच केंद्रनिहाय मतदार यादी देखील याच तारखेपासून नगर परिषद कार्यालयात पाहायला मिळून उपलब्ध राहील. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं सर्व प्रशासकीय प्रक्रिया पारदर्शक व वेळेत पूर्ण करण्यावर विशेष भर दिलाय. मतदार नोंदणी, केंद्रनिहाय नियोजन तसेच सुरक्षा व्यवस्था याबाबत आवश्यक सूचना देण्यात आल्या. लोकशाही बळकट आणि सक्षम करण्यासाठी प्रत्येक नागरिकानं, विशेषतः नवतरुण मतदारांनी मतदानाचा हक्क बजावत लोकशाहीचा उत्सव साजरा करावा, असं सांग आवाहन त्यांनी केलंय. तसेच नगरपरिषद प्रशासन, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी व पोलीस विभाग यांच्या समन्वयातून ही निवडणूक भयमुक्त, पारदर्शक आणि सुव्यवस्थित रीतीने पार पडेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.